अंतअस्तिप्रारंभ भाग 2 या वैभवढूस लिखित पुस्तकातील 7वा पाठ, कर्माचे फळ, जे पेरणार तेच उगवणार, या पाठाचा उर्वरित भाग आता आपण ऐकत आहोत. यशाचं एक महत्त्वाचं सत्य असं आहे की तुम्ही आपल्या कर्मात प्रामाणिक राहून ठरवलं की प्रत्येक कृतीत निरंतरता आणा आणि कधीच हार मानू नका, कारण यश त्याच लोकांच्या मागे धावतं जे त्याच्या कृतीत सच्चेपणाने, संयमाने आणि तल्लीनतेने मेहनत करतात. तुमचं भविष्य आजचं बीज. कर्म हे केवळ कृती नाही, तो विचार, भावना आणि दृष्टिकोन आहे. कर्म म्हणजे फक्त शारीरिक क्रिया किंवा बाह्यकृती इतकं मर्यादित नसतं. बऱ्याच वेळा लोक कर्म या शब्दाचा अर्थ केवळ क्रिया म्हणून घेतात, पण त्याचं स्वरूप यापेक्षा खूप गहन आणि सूक्ष्म आहे. कर्म म्हणजे फक्त तुमचं बाह्य जगाशी असलेला संबंध नव्हे, तर ते तुमच्या मनातील विचार, भावना आणि दृष्टिकोनांचा एक बृहत समुच्चय आहे. म्हणजेच जेव्हा आपण चांगली क्रिया करत असतो तेव्हा ती केवळ बाहेरून दिसते, पण ती आपल्या अंतर्मनातील सकारात्मक विचारांचा आणि भावनांचा परिणाम असते. समजा तुम्ही तुमच्या सहकार्याशी चांगलं वागत आहात, त्याच्या मदतीसाठी स्वतःला समर्पित करत आहात. हे एक शारीरिक कर्म आहे, पण त्याच्या मागे तुमच्या मनातील प्रेम, सहकार्य आणि दयाळुता या चार भावना असतात. त्यामुळे तुमचं कर्म फक्त बाह्यकृतीत नाही, तर आपल्या विचारांमध्ये, मनाच्या गाभ्यात आहे. याचा परिणाम केवळ बाह्य जगावरच नाही, तर तुमच्या आंतरिक जगावरही होतो. जो व्यक्ती मानसिकदृष्ट्या द्वेष, कुपोष आणि निंदा या भावना पिऊन घेतो, त्याच्या कर्मांचा परिणाम त्याच्यावरच होणार आहे, कधी ना कधी याची खात्री आहे. कर्माच्या या सूक्ष्मतेचं एक उदाहरण म्हणजे आपली मानसिकता. जेव्हा आपण नकारात्मक विचार करत असतो, जसे की हे कार्य मी कधीच पूर्ण करू शकत नाही किंवा ही गोष्ट फार कठीण आहे, तर या प्रकारच्या विचारांचे परिणाम तुमच्या कृतीवर आणि परिणामस्वरूप तुमच्या जीवनावर दिसतात. पण जर आपण सकारात्मक विचार, आत्मविश्वास आणि आशावाद वापरून कोणतीही गोष्ट आरंभ केली, तर त्याच प्रकारचे सकारात्मक परिणाम नक्कीच येतात.
याच कारणास्तव कर्म हे निव्वळ बाह्य क्रियांच्या पलीकडे असतं. ते एका विशिष्ट मानसिकतेतून उगम पावतं. स्वतःवर विश्वास ठेवा, चांगले विचार करा, दुसऱ्यांना मदत करा, हे सर्व गहरे अर्थ सांगणारी कृती आहेत, ज्यामध्ये विचार, भावना आणि दृष्टिकोन यांचा समावेश आहे. कर्म हे बाह्य कृतीतून दिसत असलं तरी त्याचा खरा स्रोत मन, विचार आणि भावनांमध्ये लपलेला असतो. म्हणूनच तुमचं कर्म तुम्ही काय करता यापेक्षा किती आणि कसे करता यावर आधारित असतं. कर्म हा निव्वळ धर्माचा नियम नाही, तो जगण्याचं शास्त्र आहे. आपण अनेकदा ऐकतो कर्माचे फळ, आणि त्याला धर्माच्या दृष्टीनेच जास्त पाहिलं जातं. परंतु कर्म हे केवळ धर्माचं अंग नाही, तर तो एक शास्त्रीय नियम आहे जो जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लागू होतो. आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाला कर्माची प्रक्रिया कार्यरत असते. कर्म ही एक अचूक शास्त्रीय प्रणाली आहे, ज्यात कारण आणि परिणाम किंवा कॉज अँड इफेक्ट या नियमांचा समावेश आहे. ॲक्शन अँड रिॲक्शन हे विज्ञानाचे मूलभूत तत्व आहे आणि इनपुट अँड आउटपुट हे गणिताच्या सिद्धांतासारखं कार्य करतं. साधारणपणे आपल्याला जे घडतं ते आपल्या आजवरच्या कर्माचे फळ असतं. तुम्ही जे पेराल तेच उगवणार. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता प्रत्येक क्रियेचा एक परिणाम असतो आणि ते परिणाम नेहमीच अशा पद्धतीने होत असतात जेव्हा कारण सुसंगत असतं, त्याच्या परिणामाशी सुसंगत असतं. उदाहरणार्थ, जर आपण एका ठिकाणी प्रेम, दयाळूपणा आणि सहकार्य जपलं तर त्याचा परिणाम म्हणून आपल्याला शांतता, समाधान आणि सकारात्मक अनुभव प्राप्त होतात. दुसरीकडे जर आपण द्वेष, निंदा आणि इतरांना कमी लेखण्याची मानसिकता ठेवली तर त्याचा परिणाम हा देखील नकारात्मकच होईल. विज्ञानामध्येही कॉज अँड इफेक्ट या तत्वाने त्याच गोष्टीचं स्पष्टीकरण दिलं आहे. ज्या प्रकारे एका शारीरिक क्रियेमुळे दुसऱ्या शारीरिक क्रियेचा परिणाम होतो, तसंच आपल्या जीवनात कर्माची प्रक्रिया कार्यरत आहे. तुमचा निर्णय, विचार आणि कृती या सर्व गोष्टी एकमेकांशी संलग्न असतात आणि त्यांचा परिणाम तुमच्या भविष्यावर होतो.
जर तुम्ही सकारात्मक विचार ठेवले किंवा त्यानुसार कृती केली तर तुमचं भविष्य सकारात्मक दिसेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही नकारात्मक विचारांवर आधारित कृती केली तर त्याच्यावर आधारित परिणाम देखील येतील. हे खूप सूक्ष्म आहे आणि केवळ शरीराच्या बाह्यकृतींपेक्षा खोलवर जाऊन विचार केल्यावर ते आपल्याला समजते. कर्माला एक शास्त्रीय तत्व म्हणून स्वीकारल्यास आपण समजू शकतो की जीवन हा एक परीक्षेचं प्रकरण आहे, जिथे प्रत्येक कर्माचा परिणाम आपल्याला मिळतोच. यासाठी तुम्हाला तुमच्या कर्मांचा गाढा विचार करावा लागेल. केवळ धर्माचं पालन करण्यासाठी कर्म करणं किंवा कर्माचे फळ मिळवण्याच्या उद्देशाने कर्म करणं ही खूपच संकुचित आणि एकांगी दृष्टिकोन आहे. कर्म हे एक जीवनशास्त्र आहे, जिथे प्रत्येक कृती, विचार आणि भावना या आपल्या पुढील जीवनात महत्त्वाच्या भूमिका बजावतात. तुमचं कर्म कसं असेल त्याचप्रमाणे तुमचं भविष्य आकार घेईल. वाईट कर्म गोड वाटणारा पण विषारी फळ देणारा असतं. कधीकधी आपल्या जीवनात असे क्षण येतात जेव्हा आपल्याला एका सुसाट मार्गावर धावायचे, पण